भरती प्रक्रिया आचारसंहितेच्या पूर्वी करा, त्याच्यासाठी आपली आचारसंहिता सुद्धा पुढे जाईल आणि त्या आचारसंहितेच्या आधीच आपण या सगळ्या भरती आणि बदली प्रक्रिया करणार आहोत.
आणि ही सर्व प्रक्रिया महाराष्ट्रभर होणार आहे.
हे आपल्या तिथं नाही, सगळीकडेच ती प्रक्रिया चालू आहे. आजची सगळी असणारी सर्व जिल्हा परिषदेची उद्याची सुद्धा भरती प्रक्रिया रद्द होते आणि कुठेही भरती प्रक्रिया न करता बदल्या.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मी तुम्हाला म्हणजे 2-3 दिवसापासून आपला व्हिडिओ आला नाही आहे, कारण तुम्हाला माहीत आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची प्रोसेस होती आणि मी तिकडे गेलेले होते. त्याचबरोबर त्यानंतर तिथं समुपदेशनाची देखील प्रोसेस असल्यामुळे आम्हाला तिथे थांबावं लागलं आणि ती प्रोसेस कॅन्सल झाली. जी काही प्रक्रिया त्या दिवशी झालेली होती, ज्या दिवशी आम्हाला ऑर्डर्स वगैरे मिळाल्या होत्या, त्या ऑर्डर्स कॅन्सल झाल्या आणि त्यानंतर 2 दिवस प्रवासात गेले आणि प्रचंड मानसिक त्रास झाल्यामुळे मधल्या काळामध्ये 2 दिवसात व्हिडिओ बनवता आला नाही. मग त्या दिवशी काय झालं, कसं काय काय गोंधळ झाला किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नेमकं काय घडलं, तर या संदर्भामध्ये आज आपण बोलणार आहोत. सर्वप्रथम मित्रांनो, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 4, 5 आणि 6 या 3 दिवसांमध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची प्रोसेस आयोजित करण्यात आलेली होती. 4 तारखेपासूनच 8 तारखेला म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी, सुट्टीच्या दिवशी समुपदेशन काउन्सिलिंग करणार असं सांगितलं गेलेलं होतं. त्यामुळे जे उमेदवार 4 तारखेला आलेले होते त्यांना काही उमेदवार जे होते, जे खूप दूर अंतरावर होते, राहत होते, खूप दूर जिल्ह्यातून आलेले होते, त्यांनी 4 तारखेपासूनच तिथं राहण्याचा डिसिजन घेतला. कारण 2 दिवस जाणं आणि पुन्हा 2 दिवस येणं म्हणजे आपले येणारे संपूर्ण 4 दिवस प्रवासात जातील, म्हणून त्यांनी जाण्याऐवजी तिथंच राहणं पसंत केलं. परंतु काही उमेदवार असे होते की ज्यांनी आपल्याला मेल आल्यावर येऊया म्हणून काही उमेदवार जे जवळजवळ होते ते घरी गेलेले होते. त्यानंतर 5 तारखेला जेव्हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं तेव्हा देखील सांगण्यात आलं की 8 तारखेला समुपदेशन प्रक्रिया आहे. मग त्यानंतर 5 तारखेपासून बऱ्यापैकी अभियोग्यताधारक जे आहेत आपले त्यांनी तिथेच राहणं पसंत केलं. त्यानंतर 6 तारखेला देखील सांगितलं की तुम्हाला संध्याकाळी मेल येतील किंवा दुसऱ्या दिवशी मेल येतील आणि तुम्हाला 8 तारखेला तुमचं समुपदेशन आहे. त्यामुळे 6 तारखेला जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला गेले त्यांनी देखील तिथंच थांबणं पसंत केलं. त्यामुळे काय झालं की जवळपास बऱ्यापैकी अभियोग्यताधारक तिथंच थांबलेले होते. त्यानंतर 7 तारखेला संध्याकाळी मेल आला. जे अभियोग्यताधारक ऑलरेडी गेलेले होते ते मेलची वाट बघत होते, परंतु मेल हा 7 तारखेला संध्याकाळी आला. त्यामुळे फक्त इथे थांबलेल्या म्हणजे सिंधुदुर्गमध्ये थांबलेल्या अभियोग्यताधारकांनी सांगितलं म्हणून बरेच जण तिथून यायला निघाले. अशा प्रकारे 7 तारखेला काही अभियोग्यताधारक निघाले, काही 7 मुक्कामी आले, काही 8ला सकाळी सकाळी आले आणि 8 तारखेला समुपदेशनाची जी प्रोसेस आहे ती 9 वाजता सुरू झाली. एकदम व्यवस्थित प्रोसेस वगैरे चालू होती. Document Verification देखील व्यवस्थित झालेलं होतं सर्वात सुरुवातीला.
दिव्यांगांना संधी मिळाली. त्यानंतर उर्दू माध्यमाचा राऊंड पूर्ण झाला. त्यानंतर महिलांचं जे काही आहे समुपदेशन प्रक्रियेसाठी त्यांना मध्ये घेण्यात आलेलं होतं. अगदी व्यवस्थित कार्यक्रम चालू होता. थोडंसं माईक वगैरे नसल्यामुळे नियोजन अतिशय म्हणजे व्यवस्थित नव्हतं, आवाज वगैरे ऐकू येत नव्हता. बऱ्यापैकी तिथं हाल झाले उमेदवारांची, कारण उन्हामध्ये वगैरे थांबावं लागलं. परंतु त्यांनी माईक वगैरे वापरायला पाहिजे होता, जेणेकरून दूर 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 अंतरावर आवाज ऐकू येईल. तिथं बसण्यासाठी वगैरे जास्त जागा नव्हती, दूर अंतरावर बसल्यानंतर तिथून आवाज येत नव्हता, तर त्यांनी माईक वगैरे वापरला नाही. ही एक गोष्ट तिथं थोडीशी तिथं कमतरता जाणवली. काही काही ठिकाणी थोडं त्यांचं नियोजन, थोडंसं नियोजनाची कमतरता तर जाणवली, परंतु तरी देखील सर्वजण खुश होते की चला आज आपल्याला ऑर्डर मिळणार आहे. काही लेडीजला ऑर्डर देखील मिळाल्या, त्या बाहेर आल्या, काही लेडीज आतमध्येच होत्या. आता काल थोड्या वेळाने असं झालं की ऑर्डर देणं त्यांनी बंद केलं, फक्त समुपदेशनाचं काम चालू होतं. समुपदेशन कसं झालं, काय झालं, मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे, तिथं जाऊन बघा. कारण समुपदेशन पूर्ण करून ऑर्डर वगैरे हातात घेतलेली होती, त्यामुळे समुपदेशनाची पूर्ण प्रोसेस त्यामध्ये सांगितलेली आहे. जवळजवळ 50% लेडीजला ऑर्डर दिल्या आणि उर्वरित ज्या लेडीज होत्या त्यांना त्यांचं समुपदेशन वगैरे झालं, सगळं झालं, फक्त ऑर्डर देणं बाकी होतं, कारण त्यावेळी लंच टाईम झालेला होता आणि 10 मिनिटांमध्ये तुम्हाला ऑर्डर देऊ असं सांगितलं गेलं. परंतु त्यानंतर मित्रांनो असं झालं की तिथल्या काही लोकलच्या शिक्षक संघटना आहेत त्यांनी ही प्रोसेस मध्येच बंद पाडली. त्यांचं असं म्हणणं होतं की GR आलेला आहे किंवा नोटिफिकेशन आलेलं आहे आणि त्यानुसार प्रथम बदली प्रक्रिया राबवा आणि त्यानंतर मग यांना शाळा द्या. आणि त्या म्हणजे तसं झाल्यानंतर दुसऱ्याच क्षणाला तिथल्या प्रशासनाने आजची सगळी प्रोसेस कॅन्सल असं एका शब्दात सांगून ती प्रोसेस पूर्ण कॅन्सल केली. त्यामुळे मित्रांनो दूरून आलेल्या, त्याचबरोबर 4 तारखेपासून मुक्कामी असलेल्या, 4, 5, 6 तारखेपासून मुक्कामी असणाऱ्या अभियोग्यता धारकांचा म्हणजे प्रचंड मानसिक त्रास झाला आणि त्यांचा रोष तुम्हाला आता मी व्हिडिओ दाखवेल, ते तुम्हाला त्यांचा रोष दिसेल की कशा प्रकारे त्यांनी त्यांचा रोष प्रकट केला आहे.
चालू आता चालू आहे. मुलांना पण मुलं नाही हलणार बसले. ते म्हणतात की मुलं म्हणतात की मग हो म्हणतात की किती परेशानी करायची. 11 तारखेला परत यायचं का?
विषय नाहीये, नवीन भरतीचा विषय आहे, त्यामुळे तुम्ही इथे येऊ नका. तुमचा संबंध आता इथे काहीच नाहीये.
मग आम्ही याच्यापूर्वी मागणी केली होती, संघटनेने पण मागणी केली होती.
तुमचा आता इथे रोल आहे का काही?
हे बदलीचा विषय आहे,
तुमचा इथे आता काहीच रोल नाहीये.
रत्नागिरीला पण 12 वाजता
बदलीचा पण विषय झालेला
बदलीचा विषय तो शासन स्तरावरती पत्र आलेला आहे, त्याच्यावरती होईल.
क्लोज झालंय का? माझे म्हणजे असं कळाला होता, झालं त्यांना पण नाही मिळालं.
त्यामुळे तुमचा आणि नवीन भरती प्रक्रियेचा सध्या काही संबंध नाही, त्यामुळे
रत्नागिरीला पण 12 वाजताच क्लोज झालं.
असं कसं साहेब, असं कसं
तुम्ही इथे थांबू नका.
यांनी अगोदर सांगायचं ना
साहेब,
नाही नाही, तुमचं
आपलं.
असं कसं
की ती प्रोसेस बंद करण्यात आली म्हणून.
सर, जो काही शासन निर्देश तुम्हाला आलेले आहेत बदलीच्या संदर्भाने, तुम्ही ते बदलीच्या संदर्भाने तुम्ही तुमची प्रोसेस चालू ठेवा. आम्हाला त्याच्याबद्दल किंवा त्यांच्या बदलीच्या नियमानुसार आम्हाला काही त्याच्यामध्ये नाही, परंतु आम्हाला एक म्हणणं आहे की आमचं जो काही आजचा निर्णय म्हणजे नियुक्तीपत्र काही जणांना दिलेले आहेत ते पण त्यांना राहू द्या, परंतु आमचे जे उरलेले आहेत त्यांना नियुक्तीपत्र द्या, आदेश द्या, मुख्यालय हजर करून घेण्याचे आदेश द्या तुम्ही आजच्या तारखेमध्ये. आम्हाला शाळा वगैरे देऊ नका, कारण काही हरकत नाही.
नाही, त्यांना दिलं म्हणल्यावर आम्हाला द्यावंच लागेल सर.
नाही सर, असं कसं
कारण उद्या आम्हाला 2 दिवस देऊन तुम्ही सर 12 तारखेला नाही, आपली ही जी प्रोसेस आहे भरतीची, एका राज्याच्या प्रोसेसमुळे आचारसंहिता काही रुकणार नाही, लोकसभेची आचारसंहिता.
तसं नाही हा, काय पुढची प्रोसेस चालायची चालू द्या, आम्हाला काहीच म्हणणं नाही.
कारण मित्रांनो, GR already आलेला होता, त्यामुळे समुपदेशन ही प्रक्रिया ऑलरेडी प्रशासनाने राबवायची नसती. आणि जर त्यांनी त्यानंतरही म्हणजे जर तशा प्रकारची नोटीस आलेली होती तर मग प्रक्रिया राबवायला नको होती आणि जर प्रक्रिया राबवली होती तर ती पूर्णत्वास न्यायला पाहिजे होती. कारण रायगड बऱ्याच ठिकाणी समुपदेशन झालं, बदली प्रक्रियेपूर्वी समुपदेशन झालं, परंतु प्रोसेस सुरू असताना ऑर्डर दिल्यानंतर ज्यावेळी तुम्ही ही गोष्ट कॅन्सल करताय त्यावेळी बऱ्याच अभियोग्यताधारकांना मनस्ताप झाला. मित्रांनो, जे अभियोग्यताधारक तिथे आलेले होते, आपले शिक्षक जे लोक, आता अभियोग्यताधारक म्हणण्यापेक्षा जे शिक्षक तिथे आलेले होते भावी शिक्षक, तर काही काही लेडीज या 9 महिने प्रेग्नंट होत्या आणि त्या 1200-1200 किलोमीटरवरून तिथं आलेल्या होत्या. काही लेडीजचे 15-15 दिवसाचे बाळ होते, काही लेडीज या एक एक दीड दीड महिन्याच्या बाळाला घेऊन आल्या होत्या, 5 महिने, 7 महिने, 1.5 महिने अशा प्रकारच्या प्रेग्नंट लेडीज होत्या. काही लेडीजचे ऑपरेशन्स झालेले होते, ज्यांचे स्टिचेस देखील काढलेले नव्हते. म्हणजे अशा अशा पद्धतीने लोक दुरून दुरून आलेले होते किंवा 4-4 दिवस तिथं थांबलेले होते किंवा घरी जाऊन पुन्हा 7 तारखेला रिटर्न आलेले होते. त्यांना किती प्रचंड मानसिक त्रास झाला असेल. आणि मित्रांनो, जाण्या येण्याला खर्च देखील खूप जास्त लागतो, तिथं खाण्यापिण्याला देखील खर्च लागतो, कारण काही संघटनांनी राहायची सोय केली होती परंतु खाण्याला खूप खर्च लागत होता तिथं. आणि अशा बिकट परिस्थितीमध्ये तिथं थांबलेले होते आणि वेळेवर प्रोसेस कॅन्सल केली. मग जर 2 दिवस अगोदरच सांगितलं असतं की नाही होणार तर जे थांबलेले अभियोग्यताधारक होते, शिक्षक होते, ते घरी गेले असते आणि जे घरी गेलेले होते ते रिटर्न आले नसते. आणि हीच गोष्ट जितेंद्र सरांच्या सोबत घडली, जे अमरावतीचे होते, त्यांचं 6 तारखेला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं आणि थांबायचं म्हणून ह्या सगळ्या गोष्टी घडल्या. जर समजा त्या दिवशी जायचं ठरलं असतं तर कदाचित ते आज आपल्यामध्ये असते. ही गोष्ट कटू वाटत असेल तर ते सत्य आहे मित्रांनो, याला कुठंतरी प्रशासन जबाबदार आहे, कारण त्यांनी थांबायला लावलं आणि थांबायला लावूनही काय उपयोग झाला. आज ते आपल्यात नाही आहेत आणि आज ते ज्या गोष्टीसाठी ते थांबले, ज्या गोष्टीमुळे त्यांचा अपघात झाला, आज ती गोष्ट देखील पूर्ण झाली नाही. जर तेव्हाच त्यांना सांगितलं गेलं असतं तर त्यांचं व्हेरिफिकेशन झाल्यानंतर ते चालल्या गेले असते, ते विनाकारण रस्त्यावर थांबले नसते, ते रूम पाहण्यासाठी थांबले की जेवण्यासाठी थांबले किंवा ते काहीतरी गोष्टीसाठी त्या हायवेवर होते आणि याच कारणास्तव त्यांना थांबावं लागलं म्हणून त्यांचा अपघात झाला. हे तितकंच सत्य आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे बऱ्यापैकी म्हणजे त्रास झाला आणि त्यांनी एका शब्दात तिथं सांगून दिलं की ही प्रोसेस कॅन्सल. परंतु जे लोक 1200-1200 किलोमीटरवरून आले होते त्यांना कळत नव्हतं की रिटर्न जायचं की नाही. त्यानंतर अजूनही आजपर्यंत देखील सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेने नोटिफिकेशन काढून प्रोसेस कॅन्सल झाली हे सांगितलं नाहीये. ही एक महत्त्वाची गोष्ट. काही जणांना दिलेलं आहे, त्याच्यावर लिहिलेलं की 7 दिवसाच्या आत हजर व्हावं, मग हजर व्हावं की नाही व्हावं याबद्दल बऱ्यापैकी संभ्रम आहे. त्यांनी नोटीस काढायला पाहिजे होती की प्रोसेस कॅन्सल झाली आहे. त्यानंतर अजूनही पुढची प्रोसेस कधी आहे त्याबद्दल 4 दिवस अगोदर मेल येणं आवश्यक आहे. आम्ही जेव्हा तिथे भेटलो तेव्हा आम्हाला कळलं की तेव्हा आम्ही स्वतः रिक्वेस्ट केली की आम्हाला एक 2 ते 3 दिवस अगोदर, 3 दिवस अगोदर तरी मेल यावा, जेणेकरून येण्यासाठी 2 दिवस लागतात, तिथं जाण्यासाठी 2-2 दिवस लागतात. अमरावतीवरून जर यायचं किंवा गडचिरोलीवरून यायचं तर तुम्ही विचार करा की किती वेळ लागू शकतो. अशाच प्रकारे 700, 800, 900, 1000 किलोमीटरवरून आपल्या शिक्षकांना तिथे जायचं आहे. त्यामुळे इमिजिएट आता त्या दिवशी 7 तारखेला असंच केलं की संध्याकाळी मेल आली आणि 8ला सकाळी 8 वाजता व्हेरिफिकेशनला या किंवा 8ला सकाळी 9 वाजता व्हेरिफिकेशनला या असं सांगितल्यानंतर बरेच जणांना कन्फ्यूज होतं ना. जवळून असलेले लोक रात्री निघाले, परंतु ज्यांना दुरून यायचं होतं त्यांना तर ऑलरेडी विदाऊट मेल ते निघाले होते, फक्त आम्ही सांगितलं म्हणून ते तिथून निघाले होते. जर प्रोसेस तर कॅन्सलच झाली, पण जर मेल आलेच नसते आणि प्रोसेस नसती तर त्यांचा तो हे झालाच असता, परंतु तसं होऊनही त्यांचा तो चक्कर एक्स्ट्रा झालाच आहे, कारण प्रोसेस अर्ध्यातून तिथं बंद करण्यात आली. तर अशा प्रकारे खूप जास्त प्रकारे मानसिक त्रास झाला, कारण बऱ्याच जणांना गोष्टी माहीत नव्हत्या, त्या माहिती करून घेणं, शाळा मिळवणं, हे करणं, रांगेमध्ये थांबणं, म्हणजे छोटे छोटे रांगेमध्ये मित्रांनो जेव्हा लेडीज थांबलेल्या होत्या त्यांचे छोटे छोटे बाळ रडत होते, काही लेडीज होत्या की ज्या प्रेग्नंट होत्या, ज्यांना उभं राहता येत नव्हतं, बसता येत नव्हतं. अशा सिच्युएशनला मित्रांनो सकाळी 9 ते दुपारी 3 वाजेपर्यंत लेडीज रांगेमध्ये होत्या. 6 तास रांगेमध्ये थांबल्यानंतर जेवणही केलेलं नव्हतं, एवढा वेळ लागेल कुणाला माहीत नव्हतं, जेवणही केलेलं नव्हतं आणि अशा सिच्युएशनमध्ये शाळा मिळाली आणि ऑर्डर कॅन्सल झाली. त्यामध्ये खूप गोंधळ झाला आणि नंतरही नेमकं काय करायचं, आम्ही रिटर्न जायचं का हे पण कुणी सांगायला तिथं नव्हतं की रिटर्न जायचं की नाही. अशा प्रकारे कुठंतरी या गोष्टी आढळून आल्या. मग जर समजा काही शिक्षक संघटनांना त्या गोष्टीला विरोध करायचा होता त्यांनी 4 तारखेपासून करायला पाहिजे होता. जर प्रशासनाला त्याच गोष्टी ऐकायच्या होत्या तर त्यांनी तेव्हा 6 तारखेला सांगायला पाहिजे होतं की आम्ही मेल करू तेव्हाच तुम्ही या, किंवा गोष्टी प्रोसेस वाईज गोंदिया जिल्हा परिषदेने केल्या तशा फॉलो करायला पाहिजे होत्या, जेणेकरून अभियोग्यता धारकांना शिक्षकांना एवढा मानसिक त्रास झाला नसता. कारण ऑर्डर मिळते त्यानंतर कॅन्सल होते, लोक दुरून दुरून आलेले आहेत, एका अभियोग्यता धारकाचा अपघात होऊन मृत्यू झालेला आहे, इतकी वाईट गोष्ट त्या दिवशी सिंधुदुर्ग जिल्हापरीषदेमध्ये झालेली आहे. तर त्यामुळे याबद्दल कुठेतरी सगळ्यांनी थोडं सिरियस घेतलं पाहिजे, सगळ्याच जिल्हा परिषदांनी, की अभियोग्यता धारकांना मानसिक त्रास होऊ नये, कारण ते ऑलरेडी बेरोजगार आहे. बरेच जण असे आहेत की ज्यांनी इतरांकडून पैसे घेऊन आलेले आहेत, बरेच जण 90% लोक तरी असतील असे, कारण की तुम्हाला नोकरी नाही आहे, ऑलरेडी म्हणजे बरेच असे आहेत विद्यार्थी म्हणजे शिक्षक की जे ऑलरेडी स्वतः पहिल्यांदा सर्व्हिसला लागले आहेत, जसे की ते सर होते आणि बऱ्याच जणांनी इथून तिथून पैसे घेऊन आलेले आहेत. तर तुम्ही विचार करा की तिथं सर्वाईव्ह करणं किती अवघड होतं, खाणं पिणं, सकाळ संध्याकाळ बाहेरचं खाणं. बऱ्याच जणांना तर आम्ही तिथं असताना दिवस दिवसभर तसेच राहत होते, नंतर संध्याकाळी एक टाइमच जेवण वगैरे करत होते, अशी सिच्युएशन होती आणि ही रियालिटी होती. परंतु हे तिथल्या अधिकाऱ्यांना किंवा ज्या संघटनांनी येऊन ह्या गोष्टी वेळेवर कॅन्सल केल्या त्यांना या गोष्टी कधीच कळू शकणार नाही, कारण की दुरून येणाऱ्या व्यक्ती त्यांना करायचं होतं तर 6 तारखेच्या अगोदर करायला पाहिजे होतं. 4, 5, 6 3 दिवस थांबले, 7 तारीख 8 तारखेला म्हणजे 5व्या दिवशी येऊन त्यांनी ही प्रोसेस थांबवली. तर हे खरंच खूप चुकीचं घडलं. आता यानंतर तरी म्हणजे आम्हाला कुठल्याच प्रकारचं नोटिफिकेशन आत्तापर्यंत आलेलं नाही. हा एक वाईट अनुभव तिथं आला आणि बऱ्यापैकी मिसगाईड करणारे लोक आहेत तिथं असं वाटलं. बाकी तर आता प्रत्येकाला प्रत्येकाचा अनुभव वेगवेगळा असेल. तर अशा प्रकारे ही प्रोसेस झाली आणि हे या गोंधळाचे काही चित्र मी तुम्हाला म्हणजे क्लिप्स मी ॲड केलेल्या आहेत, त्या बघून घ्या. तर ही अशा प्रकारची प्रोसेस झाली. परंतु डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन वगैरे कसं होतं, समुपदेशन कसं होतं, व्हेरिफिकेशन कसं होतं याबद्दल मी प्रिव्हियस व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, ते बघून घ्या. यानंतरच्या अपडेटसाठी किंवा काही आपल्या अपडेट्स असतील तर त्या वेगळ्या व्हिडिओमध्ये मी घेऊन येईल. तोपर्यंत चॅनलसोबत राहा. धन्यवाद.